नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. चंदगड तालुक्यातील दमदार वाढत्या पावसामुळे सध्या विद्युत पुरवठ्याचा खेळखंडोबा सुरू झाला आहे. वाढत्या पुराच्या पाण्यामध्ये विद्युत खांब असल्याने विद्युत मंडळांच्या कर्मचाऱ्यांना देखील विद्युत पुरवठा सुरळीत करण्यास अडचणी निर्माण होत आहेत. गेले 2 दिवस हलकर्णी गावातील विजेचा लपंडाव सुरू होता. दौलत अथर्व कारखान्याच्या शेजारून जाणाऱ्या 11 kV Belebhat mix फीडरवरून हलकर्णी गावाला विद्युत पुरवठा केला जातो. पण ताम्रपर्णी नदीच्या पुराचे पाणी पात्राबाहेर आल्याने हा फीडर पाण्यामध्ये होता. त्यात काही बिघाड झाल्याने हलकर्णी गावाला होणारा विद्युत पुरवठ्याचा लपंडाव गेले 2 दिवस सुरू होता. 2 दिवस चाललेल्या या लपंडावामुळे गावातील नागरिकांची तारांबळ उडाली होती. यासंबंधी हलकर्णी गावचे सरपंच राहुल गावडा यांनी विद्युत पुरवठा खंडित असल्याची माहिती हलकर्णी विद्युत कार्यालयाला दिली. पण फीडरला पूर्णपणे वेढलेल्या पाण्यातून जाऊन विद्युत पुरवठा सुरळीत कसा करायचा हा मोठा प्रश्न विद्युत मंडळाच्या कर्मचाऱ्यांसमोर पडला. पण शेवटी हलकर्णी गावचा विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरणच्या हलकर्णी कार्यालयाचे कर्मचारी रवींद्र गणाचारी तसेच हलकर्णी ग्रामपंचायतीचे कर्मचारी मारुती नाईक यांनी कमरेच्या वरपर्यंत असलेल्या पुराच्या पाण्यात जात आपला जीव धोक्यात घालत अखेर हलकर्णी गावचा विद्युत पुरवठा सुरळीत केला. यामुळे हलकर्णी ग्रामस्थांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. या कामी हलकर्णी उपकेंद्राच्या अभियंता यांच्या मार्गदर्शनाखाली रवींद्र गणाचारी, मारुती नाईक यांनी केलेल्या कामाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. या कामी लाईनमन सुहास माडेकर, सागर पाटील, नवरंग कांबळे, यशवंत सुभेदार, नितीन निट्टूरकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले.